हाय, हॅलो, नमस्कार. मी राधिका आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे संडे, रविवार आहे. तर आज दुकानाला चार वाजेपर्यंत सुट चार वाजेपर्यंत चालू असतं आणि नंतर सुट्टी असते. तर आज म्हणलं आल्यापासून कुठं गेलं नव्हतं फिरायला, तर म्हणलं जायचं. म्हणजे आज जरा वेळ झाला आहे, पण म्हणलं गोल्डन टेम्पलला जायचं. तर चला आम्ही तयार झालेलो आहे. तिथं श्रीचं आणि उर्वीचं दोघांचं पण आवरलेलं आहे आणि श्रीचं पप्पा अजून आले नाहीत, म्हणजे भाजी आणायला गेले, ते आल्यानंतर मग जाणार आहे. तर चला ब्लॉग असाच कंटिन्यू करा.
तर जस्ट आम्ही निघालेलो आहे आणि पाच दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे मंदिर घरापासून. तर चला आपण आता मंदिराच्या बाहेरच्या साईडला आलो आहे. गर्दी बघा किती दिसते आणि रस्ता पण खूप छोटा आहे, त्यामुळं गर्दी जास्त असते. तर इथं संध्याकाळचा हा बाहेरचा एरिया आहे आणि संध्याकाळच्या टायमाला खूप गर्दी असते, त्यामुळं दर्शन वगैरे काही घेत नाही आम्ही. दर्शन जर घ्यायचं असेल तर तुम्हाला लवकर जायला लागतं, म्हणजे सकाळी सकाळी ज्यावेळेस गर्दी नसते त्यावेळेस दर्शन घ्यायला येतं. आणि आज तर रविवार असल्यामुळं खूप गर्दी असते, त्यामुळं आम्ही काही दर्शन वगैरे घ्यायला जात नाही कधी. जर आपल्या गावाकडचं वगैरे कोण आलं तर त्यांच्या त्यांना घेऊन आम्ही जातो दर्शन घ्यायला. बघा किती खूप गर्दी आहे आणि खूप बाहेरच्या देशातून लोक दर्शनासाठी येते तिथं. तर चला मी तुम्हाला ह्या मंदिराबद्दल जे मला काही थोडंफार माहिती आहे ती तुम्हाला सांगते. तर हे मंदिर शीख समुदाय म्हणजे शीख लोकांचं असं पवित्र स्थान असलेलं हे मंदिर आहे. तर ह्या मंदिराला श्री हरिमंदिर साहेब या नावानं पण ओळखलं जाते. तर त्याला सुवर्ण मंदिर, गोल्डन टेम्पल असं पण नावं आहेत. आणि हे पंजाबमधील सर्वात प्रसिद्ध आणि आध्यात्मिक ठिकाणापैकी एक आहे, जे अभ्यागतासाठी आणि शांततेसाठी आध्यात्मिक महत्त्व देते. इथं कोणत्याही जातीची किंवा धर्माची पर्वा केली जात नाही. आणि हे सुवर्ण मंदिर विविध गोष्टींसाठी म्हणजे प्रसिद्ध आहे, जसं की सुंदर वास्तुकला, सोनेरी पानांची रचना, कडा प्रसाद म्हणजे प्रत्येक भक्तांसाठी इथं शिऱ्याचा प्रसाद दिला जातो. आणि गुरु का लंगर म्हणजे दोन टाईम इथं सकाळ संध्याकाळ जेवण असतं. किती पण लोक म्हणजे दर्शनासाठी येऊ द्या, प्रत्येकासाठी जेवण असतंच, दोन टाईम असतं जेवण. आणि इथं कोणतीही माणसं कामाला म्हणजे ठेवली जात नाही, तर प्रत्येक माणूस ज्याच्या त्याच्या इच्छेनं सगळी कामं म्हणजेच देवाची सेवा करायसाठीच फक्त लोकं इथं येतात. म्हणजे जे काही म्हणजे भांडी धुणं वगैरे म्हणा, सगळी कामं इथली फक्त सेवा म्हणून केली जातात. आणि ही सुवर्ण मंदिरासाठी जागा शिखांचे तिसरे गुरु गुरु रामदास यांनीच ही जागा सुवर्ण मंदिरासाठी निवडलेली आहे. तर मला हे म्हणजे थो जेवढं काही माहीत आहे तर ते मी तुम्हाला सांगत आहे. तर इथं आम्ही बाहेर बसलेलो होतो, म्हणजे भारी वाटतं इथं येऊन थोडा वेळ बसायला, म्हणजे छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं.
आणि इथं अजून एक असंच सेम मंदिर आहे, दुर्ग्याना मंदिर म्हणतात त्याला. तर तिथंसुद्धा सेम असंच आहे, तिथं पण भरपूर लोक येतात दर्शनासाठी. तर इथं आम्ही थोडंसं आलो बाहेर आणि दर्शन वगैरे काही घेतलं नव्हतं, मग थोडंसं फिरून जायचं म्हणलं. आणि इथले नियम पण खूप कडक आहेत, म्हणजे रील्स म्हणजे फोटो वगैरे करायला आत परवानगी दिलेली नाही. तर चला तुम्हाला म्हणजे टुरिस्ट लोकांसाठी म्हणजे काही तर खरेदी वगैरे करायला खूप म्हणजे इथं दुकानं आहेत साईडला, तर मी दाखवते तुम्हाला.
हा, काय?
तर इथं आम्ही आलो येता येता फिरून आणि मस्त पावभाजी खाल्ली. हुरवी पण खाते, तिथं बसवले तिला एका साईडला, ती पण खात होती. खूप छान आणि टेस्टी लागते इथं, म्हणजे खूप गर्दी पण असते, त्यामुळं मग इथंच येतो आम्ही प्रत्येक वेळेस आलो की. तर इथं आम्ही पावभाजी खाल्ली आणि घरी निघालेलो आहे. तर चला. तर इथं पण त्यांचंच म्हणजे काहीतरी आहे, मंदिरासारखंच आहे थोडंफार इकडं साईडला वगैरे. तर इथं पण खूप छान डेकोरेशन केलं आहे. तर चला आपण पुढे जाऊन बघूयात.
गोपी.
तर असं होतं गोल्डन टेम्पल, म्हणजे बाहेरून तरी तुम्हाला पूर्ण नाही दाखवलं. आणि त्यानंतर घरी आलो, यायला जरा वेळ झाला होता आणि मस्त पिझ्झा पार्टी केली. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.